निसर्गाने नटलेला आपलं कोकण, हे सुख अनुभवायला आपल्या कोकणात यावं लागतं असं. तर इकडे झाडं भरपूर आहेत, त्यामुळे ऊन काय लागत नाही, थंड थंड वाटतो. पण दम लागला आता. काय बोलतो अजून जायचं आहे.
अजून पुढं कमीत कमी दहा मिनिटं.
तर आत्ता पोचलो आहे keshavraj मंदिरला. फक्त इकडे इकडे थंड पेय पिण्यासाठी पण आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपण इकडे आलो keshavraj मंदिर, तिकडे आलो आहे. तर मा इकडे मागे बघता इकडे दापोली आणि इकडे समोर दाखवतो तुम्हाला. तर आप आपली मागची व्हिडिओ आहे ती दापोलीचा प्रवास आणि दाखवलेली आहे. आणि आता आम्ही केश keshavraj मंदिरला आलो. भरपूर दिवसाचा प्लॅन होता पम्याचा आणि माझा, keshavraj मंदिरला जाऊया जाऊया. तर आज योग आलेला आहे, म्हणजे दापोलीत कामासाठी आलेलो, तिकडूनच डायरेक्ट मग इकडे आलो. पम्याला पण सुट्टी होती. तर आत्ता समोर बोर्ड आहे माझ्या, तर तो तुम्हाला दाखवतो. तर इथे बघताय हा दापोलीकडून रोड आला आणि हा इकडे गेला मुरुड बीच वगैरे इकडे आहेत आसूद. तर हा इथे keshavraj मंदिर बोर्ड आहे, ते बघताय हा keshavraj मंदिराकडे जाण्याचा रोड. इथे बोर्ड लागला आहे निसर्गरम्य आसूद गारंबी नगरीत हार्दिक स्वागत. तीर्थक्षेत्र keshavraj मंदिर एक किलोमीटर आहे इकडे जायला पुढं. आता जातोय keshavraj मंदिर, बघूया आपण. तर पम्यानं आपल्याला आणलेले आहे. तर पम्या आलेला इथे, इकडे आलेला, तर तो बोलला आपण शूट करायला जाऊ इकडं कधीतरी. तर तो आज योग आलाय, तर आता बघूया जाऊन. तर आत्ता आपण इकडून आलो, जरा दोन मिनटं खाली खालचं उत हा उतार उतरून आलो आणि इथून समोरून सह्याद्रीच्या पर्वतरांगा इकडे दिसत आहेत, इकडं वाड्या पण दिसत आहेत. हा दाखवतो तुम्हाला. तर इथे बघताय सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि इकडे ह्या साईडला वाडे आहे कोणतरी, बघा घरं दिसत आहे.
तेच खालचे त्यांचे वडे.
तिकडं जायचं आहे,
हम्म आणि मंदिर हवं इकडं आहे.
टांग तुझी इकडं.
हो तो
इकडं मंदिर कसा, मग आपण इकडं इकडनं कुठनं आता
हम्म, तो बघ टोक दिसतोय. इकडून खालून बागातनं चालत जायला.
म्हणे याला.
एक परंपरा आहे ती बागातनं चालत जायची.
तर इथे एक मंदिर आहे,
त्याच मंदिरात जायचं आपल्याला.
नाही इकडं खाली जायचं आहे कुठेतरी, का माहिती नाही मग.
तू बघ फक्त वरती गेला तुला समजत, टोक फक्त बघून ठेव कुठला आहे तो.
हा ठीक आहे बघतो. तो किती लांब आहे बघ. आणि ह्या इकडं सह्याद्रीच्या पर्वतरांगा, निसर्गाने नटलेला आपलं कोकण,
अरे पांढरा असा निसर्गाच्या पायवाटेनं चालत.
हे सुख अनुभवायला आपल्या कोकणात यावं लागतं असं. तर आता इकडे खाली जाऊया, बघूया. एक किलोमीटर सांगितलेलं आहे, बघूया आता किती खाली आहे. तर आता खाली पोचलो. इथे बाईक आपली पार्क केली त्या कारच्या साईडला आणि हा रोड गेला तिकडे. तर इथे लिहिलेलं आहे गणपती मंदिर, आसुदबाग, दापकेवाडी, keshavraj मंदिर. तर इकडनं चालत जायचं आहे. इकडून चालत आलो आम्ही आणि वरती म्हणजे खाण्यापिण्यासाठी म्हणजे हॉटेल असे आहेत. आणि इकडे बघताय पोपळीची झाडं आहेत इकडं. ते बघताय लाईनीत एकदम थंडगार वाटतंय इकडं. ऊन असून सुद्धा एकदम थंड थंड वाटतंय. आणि इकडनं जायचं आहे आपल्याला, पम्या पुढं गेलाय. तर बघूया अजून पुढं काय दिसतंय आपल्याला रस्त्यात. तर इकडून चालत आलो आणि चालत आल्यावर इकडे अशी नदी लागते आपल्याला. तर नदी बघताय, नदीला पाणी पण भरपूर आहे आता. इथून आपल्याला चढून वरती जायचं आहे. माणसं दिसतात येते येते वेळी तिकडनं. तर तिकडे जायचं आहे. पम्या तिकडे गेला शूट घ्यायला. आता वरतून बघूया कसा दिसतो व्ह्यू. इथे बघताय हा keshavraj पूल, इकडे पाणी आहे. इकडं आपल्याला वरती जायचं आहे. आणि हा नदीकडचा व्ह्यू, इकडनं पाणी येतं इकडं आणि इकडं जातोय खाली. तर आपल्याला इकडे वरती जायचं आहे. इकडून खालून चालत आलो, दमलो एकदम. चढ ना इकडं, इकडं आपल्याला जायचं आहे अजून. पम्या दमला.
वा नाही, मला सवय आहे, तुम्हाला नाही सवय.
तर इकडं कोकमीचा झाड आहे हा. तर इकडं झाडं भरपूर आहेत, त्यामुळे ऊन काय लागत नाही, थंड थंड वाटतो. पण दम लागला आता. पम्या बोलतो अजून जायचं आहे,
अजून पुढं कमीत कमी दहा मिनिटं.
अजून दहा मिनटं चालत जायचं आहे. दम लागलाय भरपूर. आता बघूया वरती जाऊन. तर आता पोचलोय keshavraj मंदिरला. आता इकडे इकडे थंड पेय पिण्यासाठी पण आहे. तर दम लागलाय भरपूर. तर आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आपण. बघताय मंदिर, इकडे स्वच्छता पण एकदम चांगली आहे, कुठेच काय कचरा दिसणार नाही.
इथे बघताय, इथे गोमुखातून पाणी येतोय. तर इथे लिहिलेलं आहे पिण्याचे पाणी केशव तीर्थ. हे बघताय पाणी येतोय हा, आणि हा पाणी इकडे खाली जातो. इथे एक पाईप दिलेला आहे, इकडून इकडे पुढे जातो. तर तिकडे पण जाऊन बघूया, आधी दर्शन घेऊया. हम्म. तर आता आपण आतमध्ये आलोय. तर आता दर्शन वगैरे घेऊन झालाय आणि मागच्या बाजूला आलोय. बघूया मागच्या बाजूला काय आपल्याला बघायला भेटतंय. इकडे पोपळीची झाडं आहेत. इकडे बघताय भरपूर प्रमाणात ही पोपळीची झाडं आहेत इकडं. ह्या बाजूला पण आहेत. आणि ह्या मागच्या बाजूला इकडे जो गोमुखातून पाणी येतो तो इकडे असा पोपळीना जातो ह्या बाजूला. हे बघताय तिकडूनच तो तिकडे खाली तिकडे खाली जातो कुठेतरी. हे बघताय keshavraj मंदिर. स्टार्टिंगला आल्यावरच ह्या साईडला गणपती मंदिर आहे. तर गणपती दर्शन वगैरे झालंय आणि इकडे स्टार्टिंगलाच वरच्या साईडला इकडे बघताय पाणी बघा कसं येतंय. तर इकडे जाण्यासाठी परमिशन नाही, तर इथूनच शूट करतोय. बघा पाणी कसं येतोय, ते व्हाईट व्हाईट दिसतंय ते पाणी येतोय वरतून. आपलं दर्शन वगैरे झालंय. तर आता परतीच्या प्रवासाला खाली उतरायला वीस वीस मिनटं तरी लागतील. तर चला.
तर आता दर्शन वगैरे झालं आहे आणि खाली आलो आहे. तर मध्ये येऊन थांबलो आहे जरा, मस्त वाटतं इकडं, शांत एकदम. तर ऊन असलं तरी इकडे झाडं भरपूर आहेत, त्यामुळं ऊन काय एवढा जास्त लागत नाही, एकदम थंड वाटतंय ऊन असलं तरी. तर नदीचा आवाज पण येतोय खालून, ती नदी वाहते ती. आणि अजून पण माणसं येतात दर्शनाला खालून वरती. तर वीस मिनटं तरी लागतात, दम लागतो तरी पण जायला वरती. जवळच आहे, एवढा पण लांब नाही. ते बघता ही झाडं वगैरे आहेत. तर इकडे आपल्याला खाली उतरत जायचं आहे आता. इकडे शांत वाटतं एकदम. ह्या ठिकाणी बसलोय आम्ही जरा, ते बसण्यासाठी पण दिलेलं आहे. या ठिकाणी बसलोय आम्ही. आणि सगळीकडे झाडच झाड आहेत इकडं आणि कचरा एवढा इकडे दिसत नाही, साफसफाई एकदम. तर इकडे आलात तरी कुठे बॉटल वगैरे काय टाकू नका, एकदम स्वच्छ आहे इकडे. तर अशीच स्वच्छता अशीच ठेवा इकडं. तर बॉटल वगैरे आण आणली तर इकडे घेऊन जाते परत, नाहीतर इकडे साईडला पिशवी वगैरे असेल त्याच्यात तर टाकून द्या. तर आत्ता आम्ही खाली आता उतरतो. तर आत्ता परतीचा प्रवास आणि आता म्हणजे आता पोचलो आहे जवळपास. तर आत्ता व्हिडिओ संपवतो आहे. जर तुम्ही कधी आलात तर keshavraj मंदिरला नक्की भेट द्या. एकदम मस्त ठिकाण आहे, शांत एकदम, वरती एकदम तिकडे आहे डोंगरात. तर आलात तर न कधीतरी नक्की भेट द्या. तर आत्ता व्हिडिओ संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.